नमस्कार. आज अ, आष्टी तालुक्यातील सुरेमान देवळा या गावात माझ्या शेतात रक्षाबंधनाच्या निमित्ताने आम्ही सुरेमान देवळा परिसरातील समविचारी मित्रांनी एक संकल्प केला होता की बुवा रक्षाबंधनाचा आपल्या काहीतरी एक वेगळा संदेश द्यायचा. ज्यावेळेस सोळाव्या शतकात जगद्गुरु तुकाराम महाराजांनी एक ओवी होती, त्यांची ओवी त्यांचं असं म्हणणं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. जर जगद्गुरु तुकाराम महाराज सोळाव्या शतकात सांगून गेले की वृक्षवल्ली हे आपले नातेवाईक येतं. ज्यावेळेस आज हिंदू संस्कृतीचा जो पवित्र सण आहे रक्षाबंधन, ज्यावेळेस एक बहीण आपल्या भावाला राखी बांधते, ते राखीचं इतकं पवित्र आणि निर्मळ प्रेम आपल्या भावावर करते, त्याच पद्धतीने आम्ही त्याचंच रूपांतरित आज आणि या काळाच्या ओघात जो निसर्गाचा हास होत चालला आहे आणि जो निसर्गाचा वर अटॅक होतोय त्या अटॅक कुठेतरी थोपवावा आणि नैसर्गिक समतोल कुठेतरी राखावा म्हणून रक्षाबंधना दिवशी आज आम्ही झाडांची लागवड केली आहे आणि त्या झाडांना आम्ही स्वतः राखी बांधवली आहे. आणि ती राखी बांधून आम्ही एक ह्या हिंदू संस्कृतीच्या पवित्र सणाच्या हिशोबाने एक संदेश देत आहोत की वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे आणि वृक्ष हे आपल्या कुटुंबात एक नातेवाईक येतं, हे जो वेळेस आपल्याला वाटण आणि अशी संकल्पना ज्यावेळेस आपल्या मनात निर्माण होईल, ती संकल्पना ज्यावेळेस आपण आचरणात आणू आणि त्याच्यापासून ज्यावेळेस हा समाजाने संदेश घेतला जाईल त्यावेळेस कुठं हे नैसर्गिक समतोल व्यवस्थित राहील. अन्यथा हे पंचेचाळीस सेल्सिअसच्या पुढचं तापमान, ऑक्सिजनची कमतरता, जमिनीचा होणारा हास, वेळेवर पाऊस न येणं, उन्हाळ्यातच पाऊस येणं, हे जे समजा गोष्टी घडत असतात ह्या समजा समजा नैसर्गिक हास झाल्यामुळे घडत आहेत. आणि हा नैसर्गिक हास थांबवावा हा एक संदेश म्हणून आम्ही आमच्या शेतात आज दहा झाडं लागवड केली आणि त्या दहा झाडांना आम्ही राखी बांधून समविचारी मित्रांनी असं अभिवचन दिलं आहे की आम्ही तुमचं रक्षण करू. नवे नवे प्रत्येक सण उत्सवात आम्ही काही ना काही एक उपक्रम राबवू आणि एक सा नैसर्गिक समतोल राखण्याचं काम करू. आणि मी समाजसेवक या नात्याने काम करत असताना समाजात सुद्धा एक विनंती करीत आहे की बुवा इतकी वृक्ष तोडत आहे, शासनाचे जे कागद आकडे येतात ते फक्त दिखाऊ आकडे येतात, ग्राउंड लेवल वृक्षाची खूप कमतरता भासत आहे. आणि समजा जर नैसर्गिक समतोल ठेवायचा असेल आणि आपले जर मागच्या पिढ्या जर आनंदाने जगवायच्या असतील तर आज आपल्या झाडं लावल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून जनतेला माझी विनंती आहे की आपण सर्वांनी वृक्षारोपणाच्या मोहिमेत घर घर वृक्ष कसं लावता येईल ही एक चळवळ उभी करावी, एवढंच या निमित्ताने संकल्प होता. समध्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज या ठिकाणी रक्षाबंधनाचं औचित्य साधून अ, समाजसेवक परमेश्वर घोडके यांच्या संकल्पनेतून आणि अ, सर्व समविचारी मित्रांच्या सहभागातून आज या रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही सर्वजणांनी वृक्षारोपण केलंय. वृक्षारोपण करत असताना वृक्षाला राखी बांधून अ, त्या वृक्षाची रक्षा कशी करता येईल, हा राखीचा धागा, ह्या धाग्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजणांनी एक संकल्प केलाय की आजपासून आपण लावलेलं ही जी वृक्ष आहे ही फक्त लावायचंच नाही, तर याची पूर्णपणे वाढ कशी होईल आणि भविष्यासाठी सुंदर आणि चांगला स्वच्छ ऑक्सिजन आमच्या नातांना, पंतूंना आणि सगळ्यांना कसं झाड देईन याच्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करून ही झाड शंभर टक्के मोठं करणार आहोत.
दीपक इकडे तू.
असं दाबावं लागतं.
काय नाही असं
समाजसेवा.
हा? नाही, सगळंच आम आम्हाला दिलं याची बातमी. आता कोणी एक तर राहिलं नाही आमच्या बाजूला, पण आम्ही आमचं काम बंद करायचं असं आहे ना.
हम्म.
हम्म. काय येता पाच मिनिटं बैलाकडे होय. बर बर,
होत नाही, पुढचं ते डायरेक्ट बांबू. म्हणजे करत लावायचे.
राहत नाही ती. अध्यक्ष राहत नाही ती.
राहून दे, राहत नाही ती.
जाऊ दे, काय नाही.
बांधा ना.
पण आहे का त्यात?
आणि इकडे बघा कॅमेऱ्याकडे, याच्याकडे, यांच्याकडे.
बघा माझ्याकडं. हम्म. होता.
आता उघडलं पण.
तर आता बिअर पाहिजे.
थांबा थांबा, शूटिंग नका काढू अजून.
हम्म, अजून तयारी होऊन द्या.
कुंकू आहे का?
तुम्हाला किती काय तुम्हाला?
हम्म,
इकडे जाऊ. हो साहेब, हे बघ.
कोणतं घ्यायचं? कोणतं घ्यायचं?
ताटपुढे आणलं.
हम्म.
पुढच्या वर्षी परत येऊ आपण.
हा.
ताट ताट.